नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार बनवणार आहे सकाळी सकाळी मस्त अशा पोहे आणि रव्यापासून आंबोळ्या आणि खोबऱ्याची चटणी. तर इथं मी हे साहित्य घेतलेले आहे. आपण इथं एक वाटी पोहे घेतलेले आहेत, एक वाटी इथं रवा घेतलाय आपण, बारीक रवा आहे हा. एक वाटी इथं ताक घेतलंय आपण, दह्याऐवजी आज ताक टाकणार आहे ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घेतलंय, पाणी घेतलंय, इथं तेल घेतलंय आपण. आणि खोबऱ्याच्या चटणीसाठी मी इथं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे इथं मी बारीक असे काप करून. भाजलेलं डाळ घेतले आपण थोडं, इथं चार चमचे असतील हे भरून छोटेसे. कोथिंबीर घेतली आपण. इथं लागणारे आपल्याला हिरवी मिरची दोन ते तीन, एक छोटी लिंबाची खाप घेतली, कढीपत्ता लागेल फोडणीसाठी, मोहरी लागेल आपल्याला, चवीनुसार इथं आपल्याला साखर लागेल आणि इथं मीठ. सगळ्यात आधी इथं आपण ह्या घमेल्यामध्ये छोटं घमेलं घेतलंय भांडं, त्यात पोहे टाकते. पोहे पहिले आपण सगळ्यात आधी छान भिजवून, इथं मी पोहे दोन ते तीन पाण्याने धुवून स्वच्छ इथं भिजायला ठेवलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपण इथं चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी इथं आपण हे सुकं खोबरं टाकले, भाजलेलं डाळ टाकते ह्याच्यामध्ये, मिरची टाकते ह्याच्यामध्ये. ही मिरची जास्त तिखट आहे त्यामुळे मी दोनच टाकते इथं. इथं लिंबाचा रस टाकूया थोडासा. आता ह्यात टाकू आपण चवीनुसार मीठ, साखर. जरा गोड आंबट चटणी छान लागते त्यामुळे लिंबू साखर टाकले आणि कोथिंबीर. आणि आता हे छान आपण आता आपली चटणी वाटून झाली. ह्यात थोडं पाणी टाकून आपण वाटून घेतलेली. सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं घेतलं तरी चालेल, पण माझ्याकडे आता इथे नव्हतं त्यामुळे मी सुकं खोबरंच वापरले. पण चटणी छान झाली आपली, बघू शकता तुम्ही इथं मस्त झाली. जरा टेस्ट बघते मी, छान झाली झाली. इथं आपण भांड्यात ओतून घेऊया ही. इथं आपण भांड्यात चटणी ओतून घेतली. इकडं तडक्याचं भांडे ठेवले आपण, ह्यात टाकू एक दोन ते तीन छोटे चमचे तेल टाकले आपण ह्याच्यामध्ये. तेल तापत आलं, मोहरी. आपल्याला इथं हिंग पण लागणार आहे, तो पण मी घेते, मी जरा विसरले होते आज. आता गॅस बंद करून घेते मी. त्यात कढीपत्ता टाकलाय आणि छान अशी इथं पण फोडणी देऊन घेऊया. आता इथं आपली चटणी तयार झालेली आहे मस्त अशी. इथं आपण हे पोहे भिजून घेतले, हे जरा हाताने आपण इथं असे जरा थोडे बारीक करून घेऊया.
आता ह्यात टाकते हा रवा बारीक आणि त्यानंतर ह्यात टाकू आपण इथं हे जे ताक घेतलंय मी हे टाकते, कारण आपल्या जे आपण डोसे करणार आहे त्याला थोडासा तरी आंबटपणा पाहिजे आपल्याला. आता रवा पोहे आपले छान इथं ताकात मी भिजवून घेतलेले आहेत. मिक्सरचं भांडे, हे चटणीचं भांडे, ह्याच्यामध्ये आपण हे जरा थोडं मिक्सरला लावून घेऊया, म्हणजे आपले रवा पोहे व्यवस्थित ह्यात मऊ होतील. तुम्ही आपण इथं हे रवा पोहे छान बारीक करून घेतलेत, थोडं थोडं पाणी टाकलं याच्यामध्ये आणि असे मस्त बारीक वाटून घेतलेले. आता इथं आपण सगळे पोहे आणि रवा मिक्सरला बारीक करून घेतोय. तर बघू शकता आपले रवा पोहे सगळे इथे बारीक करून झाले छान असे मिक्सरवर. आता ह्यात टाकू आपण चवीनुसार मीठ. आता इथं आपण अगदी थोडा इथे इनो घेतलेला आहे, हा पण टाकून देऊ ह्याच्यामध्ये आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून देते. पीठ छान तयार झाले, बघू शकता तुम्ही मस्त झालेले आहे. त्या पद्धतीने आपल्याला आपली आंबोळी अशी टाकता येईल, अशा पद्धतीने हे स्पंज डोसा टाकता येईल. अशा पद्धतीने आपण हे पीठ आता मस्त कालवून घेतलेले आहे. तवा पण आपला इकडे तापलाय. आता तव्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया मध्ये असं. छान असं खूप पातळ नाही, असं जाडसरच मस्त हे डोसे आपण ह्याच्यावर टाकून घेऊ. थोडं थोडं तेल आपण याला कडेने सोडूया. त्याच्यावर आपण एक दोन मिनिटं फक्त झाकण टाकू, म्हणजे आपला जे डोसा आहे ते व्यवस्थित आपला भाजला जाईल. इथे दोन मिनिटं झाले, आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त आपला स्पंज डोसा तयार झालेला आहे. थोडं याला आपण कडेने तेल सोडूया. आता दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून बघू. बघू शकता मस्त आपला रव्या पोह्यापासून नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. खूप छान असा अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. आता दुसरा पण आपण ह्याच पद्धतीने टाकून घेतोय.
कढईने थोडं तेल सोडू ह्याला. तर तुम्ही इथं बघू शकता असे छान ह्याला अशी छोटी छोटी छिद्र पडलेली आहेत. एक ते दोन मिनिटं झाकण, एक ते दोन मिनिटं झाले, झाकण काढून घेऊ आपण. थोडं ह्याच्यावर आपण असं तेल टाकूया. बघू शकता तुम्ही मस्त आपले स्पंज डोसे तयार झाले. आता तुम्ही मस्त छान असायला आता कढईने तेल सोडूया आपण थोडंसं. तर बघू शकता तुम्ही मस्त आपल्या ह्या स्पंज डोसा इथं तयार झालेला आहे. आपण अशा पद्धतीने छान असे सगळे आपले स्पंज डोसे बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही आपण नाश्त्यासाठी छान असे रव्या पोह्यापासून मस्त हे डोसे तयार केलेले आहेत. स्पंज डोसे खूप छान झालेत, मस्त झालेत. अशा पद्धतीने झालेत, अगदी तुटत पण नाहीयेत. बघू शकता तुम्ही मस्त आपले डोसे तयार झालेले आहेत अगदी झटपट. इथं आपण ही चटणी केलेली आहे खोबरे आणि डाळ टाकून छान अशी झटपट असे हे आपल्याला कधीही खाऊ वाटले तरी आपण ही रव्या पोह्यापासून स्पंज डोसे तयार करू शकतो. अगदी कुठलंही पीठ आंबवायची गरज नाही किंवा काहीच नाहीये, रात्रभर ठेवण्याची गरज नाहीये, खूप छान होतात. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.